साल दोन हजार दोन, ठिकाण कुंदन बाग, हैदराबाद. एक चोर याच भागातील एका घरावर बरेच दिवस त्याची वाईट नजर ठेवून होता. यामागचं कारण होतं तो संपूर्ण परिसर, जो उच्चभ्रू आणि श्रीमंत लोकांचा म्हणून ओळखला जात होता. त्या घरातही त्याला बक्कळ पैसा, सोनं नाणं मिळेल याची खात्री होती. तो नजर ठेवून असलेल्या घरात एक महिला तिच्या दोन मुलींसह राहत होती. त्यांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून त्या चोराने अखेर एका रात्रीची त्या घरात चोरी करण्यासाठीची निवड केली. तसा ठरल्याप्रमाणे तो त्या रात्री खिडकीतून घरात आत शिरला. त्याने त्या घराच्या तळाच्या सगळ्या खोल्यांमध्ये पाहिले, पण त्याला तिथे किमती असं काहीच सापडलं नाही. म्हणून त्याने मग वरच्या मजल्यावर जायचे ठरवले. वरच्या मजल्यावर पाय ठेवताच त्याला एका खोलीतून घाणेरडा कुचका वास येऊ लागला. त्याने त्या खोलीचं दार उघडून आत पाहिले तर आत त्याला बेडवर त्या तिघींची मृत शरीरं पडलेली दिसली. भयानक बाब म्हणजे ती शरीरं पूर्ण कुजून पडलेली होती. तो चोर घाबरला. तो कसाबसा त्या घरातून बाहेर निघून आला. पण त्या घरातून निघाल्यावर त्याच्या मनात एक विचार आला की असं त्या घरातून पळताना त्याला जर कोणी पाहिलं तर त्या तिघींच्याही खुनाच्या आरोपात तोच अडकला जाईल. मग आता करायचं तरी काय? तो चोर सरळ पोलीस ठाण्यात गेला. त्याने घडला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस लगेचच त्या चोरासोबत स्वतः त्या घरात गेले. तेव्हा त्यांना त्या घरात खरंच कुजलेल्या अवस्थेतील तीन मृतदेह सापडले. पोलिसांना तर आधी त्या चोरावरच संशय आला की त्यानेच त्यांना चार पाच दिवसापूर्वी मारून ही खोटी गोष्ट रचली असावी. पण त्यांनी ते मृतदेह जेव्हा शवविच्छेदनासाठी पाठवले तेव्हा ते रिपोर्ट तर अजूनच धक्कादायक निघाले. त्या तिघींचा मृत्यू तर जवळपास सहा महिन्यापूर्वी झाला होता. मग तो चोर नेमका कोणावर पाळत ठेवून होता? पोलिसांनी तिथे राहणाऱ्या आसपासच्या लोकांकडे चौकशी केली तेव्हा ती लोक देखील आश्चर्याने सांगू लागली, हे कसं शक्य आहे? आम्ही तर त्या तिघींना त्यांच्या खिडकीत, बाल्कनीत नेहमी वावरताना पाहतो. ही संपूर्ण घटना हैदराबादमधील कुंदनबाग भागात घडली होती, ज्यामुळे दोन हजार दोन मध्ये संपूर्ण देशच हादरून गेला होता. असं बोललं जातं, या घटनेचा तपास पोलिसांनीच नाही तर सीबीआय तर्फेही घेतला गेला.
पण याचं समाधानकारक उत्तर मात्र शेवटपर्यंत कोणालाच मिळालं नाही. पोलिसांना त्या मृतदेहाच्या बाजूला फिनेलची रिकामी बाटलीही सापडली होती, ज्यामुळे तिथे त्या तिघींसोबत नेमकं काय घडलं असावं याचा अंदाज बांधता येऊ शकतो. पण त्या ठिकाणी अजून काही अशा गोष्टी सापडल्या ज्यामुळे या गोष्टीला एक वेगळंच वळण मिळालं. ते म्हणजे तिथे सापडलेल्या जादूटोण्यासंबंधित काळ्या विद्येच्या गोष्टी. खरं तर कुंदन बाग येथील या घरात आई वडील आणि त्यांच्या दोन मुली असं चार जणांचं कुटुंब राहत होतं. असं बोललं जातं की एके दिवशी त्या मुलींचे वडील घराबाहेर पडले आणि ते परत घरी आलेच नाहीत आणि तेव्हापासून कोणालाही त्यांच्याबद्दल काहीही माहिती नाही. शेजारच्यांच्या मते त्या घरात राहणारी छप्पन वर्षीय महिला आणि तिच्या मुली काहीशा भयानक आणि विचित्र होत्या. तिघीही मध्यरात्री मेणबत्त्या पेटवून घरात फिरत असायच्या. ते त्यांच्या कॉरिडॉरवर लाल रक्ताने भरलेल्या बाटल्या टांगायच्या. एवढंच नाही तर त्यांच्या घरातून विचित्र आवाजही ऐकू यायचे. असं बोललं जातं की कुटुंबात कोणीही काम करत नव्हते आणि कोणीही कमवत नव्हते. वर्तमानपत्रे नाहीत किंवा घरात केबल कनेक्शनही नाही. घरात फक्त वीज तेवढी चालू होती. अजून एक विचित्र गोष्ट अशी की त्यांच्या घरापासून फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर कचरा कुंडी होती, पण त्यांच्या घरातील कचरा हा दररोज तिथे न टाकता त्यांच्या समोरच्या एका गाडीमध्येच टाकला जायचा. दोन हजार दोन मध्ये एका चोराने घरात घुसून जेव्हा या तिघांचे मृतदेह शोधले तेव्हा तिथल्या लोकांना आश्चर्याचा धक्काच बसला. जर ते मृतदेह सहा महिन्यांपूर्वीचे होते तर मग गेली सहा महिने ती लोक त्या घरात नेमकं कोणाला पाहत होती? हातात लाल रंगाच्या बाटल्या घेऊन फिरणाऱ्या मुली, रात्री उशिरा मेणबत्ती घेऊन फिरणारी ती बाई, घरातून येणारे आवाज ते नेमके कोणाचे होते? नंतर तर असेही कळले की इतके दिवस तर त्यांच्या घराचा वीज पुरवठा चालू नव्हता, पण मग दररोज रात्री पहिल्या मजल्यावर प्रकाश कसला दिसायचा? लोक तर पुढे हेही बोलू लागले की त्या मुलींच्या हातात ज्या लाल रंगाच्या बाटल्या असायच्या त्यात असलेलं रक्त हे तर त्यांच्या गायब झालेल्या वडिलांचंच होतं. ती लोक खरंच तिथे काळ्या जादू करत होत्या का? या सगळ्या गोष्टींत नेमकं किती तथ्य आहे हे त्या देवालाच माहीत. काही जण या घटनेमध्ये पोलिसांना दोषी ठरवू लागले तर काही जण याकडे भूतप्रेतांच्या गोष्टी म्हणून पाहू लागले. त्या घरात जायला आता पूर्णपणे बंदी केली आहे, त्यामुळे ते घर आता विरान पडलेलं आहे. त्याच्या आजूबाजूला झाडे वाढलेली आहेत. रस्त्यावर समोरच असलेल्या त्या घराचा मोठा गेट आणि त्यावर मंद प्रकाशात पेटत असलेला दिवा सहजच त्या घराकडे लोकांची नजर खेचून घेतो. घरासमोर असलेली ती कचरा भरलेली गाडी पाहिली की लोकांच्या मनात आपणच त्या संपूर्ण घटनेची आठवण ताजी होते. आजही ते घर त्याच्या न उलगडलेल्या गूढ गोष्टींमुळे लोकांमध्ये उत्सुकता निर्माण करून आहे आणि म्हणूनच कदाचित ते घर भारतातील हैदराबादमधील सर्वात हॉन्टेड ठिकाणांपैकी एक मानले जाते.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.